जगातील सर्वात श्रीमंत भिकारी कोण आहे? मित्रांनो, भिकारी म्हटले की आपल्या डोळ्यासमोर सर्वात आधी अशा व्यक्तीचे चित्र तयार होते, ते म्हणजे त्या व्यक्तीला एक वेळेचे जेवण सुद्धा मिळत नसेल, त्याला राहायला घर नसेल किंवा त्याला घालायला कपडे देखील नसतील. तसे तर भीक मागणे हे दारिद्र्य आणि निराशाचे लक्षण म्हणून ओळखले जाते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, भीक मागून एका व्यक्तीने इतकी संपत्ती कमावली आहे की त्याची संपत्ती जाणून तुम्ही देखील अगदी थक्क होऊन जाल. आश्चर्याची गोष्ट तर ही आहे की दररोज काम करून जगणाऱ्या व्यक्तीसाठी एवढी संपत्ती जमा करणे शक्यच नाही. अशातच आज आपण जगातील सर्वात श्रीमंत भिकारी कोण आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जगातील सर्वात श्रीमंत भिकारी हा आपल्या भारत देशामध्ये आहे. या भिकाऱ्याचे नाव भरत जैन असे असून ते मूळचे मुंबईतील आहेत आणि ते सध्या मुंबई या शहरामध्येच राहतात. भरत जैन यांच्याकडे सध्या कोट्यावधी रुपयांची संपत्ती जमा असून ते दररोज अनेक कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त कमवतात. सुरुवातीला भरत जैन यांना पैशाच्या अडचणीमुळे शिक्षण घेता आले नाही. मात्र असे असले तरी त्यांनी संकटाचा सामना करत लग्न केले आणि त्यांच्या दोन मुलांचे शिक्षण देखील पूर्ण केले. मीडिया रिपोर्टनुसार आज भरत जैन यांची एकूण संपत्ती आठ कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्यात मुंबईमध्ये त्यांच्याकडे एक पॉईंट चार कोटी रुपयांचे दोन फ्लॅट आहेत आणि ठाण्यामध्ये त्यांनी दोन दुकानांमध्ये गुंतवणूक केलेली आहे, ज्यातून त्यांना चांगला नफा मिळतो. त्यांचे मासिक उत्पन्न हे सुमारे ऐंशी हजार रुपयांपेक्षा जास्त आहे, जे दररोज काम करून खाणाऱ्या व्यक्तीपेक्षा कितीतरी पट जास्त आहे. त्याचबरोबर भीक मागितलेले पैसे भरत अनेक ठिकाणी गुंतवणूक करतात, ज्यामुळे त्यांना अधिक उत्पन्न मिळत असते. मात्र असे असले तरी भरत आज सुद्धा भीक मागून त्यांचा उदरनिर्वाह करत आहे. भरत मुंबईतील छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि आझाद मैदान यासारख्या ठिकाणी भीक मागताना पाहायला मिळतो, जो सध्या मुंबईतील परळ या परिसरामध्ये राहत आहे. एवढेच नसून आज त्यांचे कुटुंब एक स्टेशनरी दुकान देखील चालवत आहे आणि त्यांचे पुण्यात एक घर देखील आहे. पुणे शहरातील हे घर त्यांनी भाड्याने दिलेले आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती फक्त मीडिया रिपोर्टनुसार घेण्यात आलेली आहे. यामध्ये किती तथ्य आहे ते सांगता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात श्रीमंत भिकारी कोण आहे आणि तो कुठे राहतो याबद्दल सर्व माहिती जाणून घेतलेली आहे. आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.